मित्रांनो, बोलतानाही डोळ्यात पाणी येत आहे आणि काही लाईव्ह दृश्य पाहताना अगदी हृदय पिळवटून जात आहे. मराठा आरक्षणासाठी उपोषण करताना मनोजदादा जरांगे पाटलांचा आजचा हा पाचवा दिवस आहे. अन्नाचा तुकडा तोंडात घालताना हा विचार नक्की करा, आपल्या भविष्यासाठी कोणीतरी 5 दिवस झालं उपाशी आहे. सत्तेशी लागेबांधे असणाऱ्या राजकीय लोकांचे ऐकू नका. त्यांना आपल्या नाही तर त्यांच्या स्वतःच्या भविष्याची चिंता आहे. म्हणून हे लोक आता मीडियावर मोजके आणि कार्यकुत्र्यांच्या करवी कुजबूज यंत्रणेच्या माध्यमातून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांची बदनामी करतात. फुकट राजकारण्यांच्या इशाऱ्यावर भुंकणाऱ्या फितूर फुटीर गद्दार मराठ्यानो, तुमची लायकी आम्हाला माहिती आहे. मनोजदादांच्या आजच्या त्यागाचा फायदा तुम्ही सुद्धा अंधारी घेणार आहात, पण तुमची नोंद मराठ्यांच्या इतिहासात मराठाद्रोही म्हणूनच होणार आहे, हे लक्षात ठेवा. उठा, जागे व्हा, नेता सोडा, निष्ठावंत गरजवंत मराठा बना आणि आरक्षणाचा धागा व्हा. मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, तरच तुम्ही स्वतःला मराठा म्हणून घ्या. आणि सत्ताधाऱ्यांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही आम्हाला जेवढी तकलीफ द्याल ना, त्याच्या व्याजासकट आम्ही तुम्हाला परत देऊ, याची जाणीव कायम ठेवा. आम्ही मराठी आहोत. मराठ्यांच्या उपोषणस्थळी बाजूलाच दुसरे उपोषणकर्ते बसवणे, मराठ्यांना उपोषणस्थळी येण्यास मज्जाव करणे, रोड बंद करणे, लाईट घालवणे हे कशामुळे चालू आहे आणि कोण करतंय हे आम्हाला पुरतं माहिती आहे. सत्ता तुम्ही कपाळावर करून आले नाहीत. आंदोलन, उपोषण, सत्याग्रहाच्या माध्यमातून हा देश स्वतंत्र झाला आहे. आम्ही चांगले चांगले हुकुमशाह पायदळी तुडवले आहेत. 150 वर्षे इंग्रजांनी राज्य केलं, पण अहिंसेचे पुजारी असणाऱ्या गांधींच्या हातात फक्त 27 वर्ष स्वातंत्र्याची सूत्र आली आणि देश स्वतंत्र झाला. मराठा आरक्षणाचा लढा आज 45 वर्ष झाले चालू आहे. मनोजदादांचा लढा सुद्धा तुम्हाला त्याच गांधीची आठवण करून देणार आहे, लक्षात ठेवा.